बुद्धगया महाबोधी महाविहार हे जागतिक स्तरावर बौद्ध धर्मियांचे सर्वोच्च श्रद्धास्थान आहे. ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करून ते बौद्ध भिक्षू संघाच्या ताब्यात द्यावे या प्रमुख मागणीसाठी जगभरातील बौद्ध अनुयायांनी बुद्धगया हे येथे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बुद्धभूमी फाउंडेशन आणि सर्व समविचारी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने एक मार्चपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम येथे धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यावेळी बुद्धभूमी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो तसेच भंते प्रियरत्न थेरो, भंते शक्यरत्न थेरो, भंते तुषितरत्न थेरो, भंते विनयरत्न, भंते इंद्ररत्न, भंते यामरत्न, भंते नंदरत्न आणि भंते शीलरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत साखळी धरणे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण पूर्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानकेंद्र कल्याण पूर्व, भारतीय बौद्ध महासभा कल्याण, बौद्ध विहार संघटना समन्वय समिती, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, Bahujan Samaj Party, Azad Samaj Party आणि the Buddhist Society of India Kalyan City यांनी पाठिंबा दर्शवला आहे. हिंदू, मुस्लिम आणि जैन धर्मियांची धार्मिक स्थळे त्यांच्या अनुयायांच्या ताब्यात आहेत. मात्र बिहारमधील बौद्धांचे महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यात कसे असू शकते, असा प्रश्न बुद्धभूमी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो यांनी उपस्थित केला आहे.
आहे. हे टेम्पल आपल्या बौद्ध समाजांच्या हातात यायला पाहिजे असा मागणी आहे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि बिहार स्टेट गव्हर्नमेंटकडून. हा आम्ही जे मागणी आहे हा पूर्ण व्हायला पाहिजे. जसा जेवढं पण मद मंदिर, मस्जिद किंवा ख्रिश्चनांच्या चर्च आहे, हे सगळे ठिकाणामध्ये त्यांच्याच ट्रस्टी असतो किंवा त्यांच्याच गुरु असतो. फक्त भगवान बुद्धांचे जे विहार आहे, महाबोधी विहार, याच्यामध्ये का ब्राह्मण लोक तिथे कब्जा केलेला आहे? हे सरकार का असा करत आहे? बौद्ध समाजांच्याकडे फक्त बौद्ध समाजांना न्याय का नाही भेटत, हा एक प्रश्न आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटला जे बी जे पीचं जे सरकार आहे आणि बिहारच्या जे नितीश कुमारचं जे सरकार आहे, यांना आम्ही असा मागणी करतो की लवकरच लवकर जे नाईन्टी फोर्टी नाईनला जे ॲक्ट बनवलेला आहे हा रद्द करून नवीन ॲक्ट करून जे पण सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट हा दोन्ही गव्हर्नमेंट मिळून हा ॲक्ट रद्द करून लवकरच लवकर बुद्धांच्या हातात हा महाबोधी विहार द्यायला पाहिजे असा आम्ही त्यांना विनंती करतो. जर असा जर नाही झाले, आज आमचे आठ दिवसाचा जे साखळी आंदोलन सुरुवात केलेलं आहे बुद्धभूमी फाउंडेशन भंते गौतम रत्न महाथेरो यांच्या नेतृत्वाने, हे आंदोलन आम्ही अजून मोठे करणार आहे आणि पूर्ण कल्याण उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ, भिवंडी, शहापूर हे सगळे जे ठाणा जिल्ह्याच्या पूर्ण पूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना आव्हान आहे की आपण पूर्ण जेवढं पण आपण बौद्ध समाज आहे पूर्ण मिळून हा आठ तारीखच्या जे महामोर्चा आयोजन केलेलं आहे, हे महामोर्चामध्ये आपण सामील होऊन हे सरकारला आपले जे पण बौद्ध समाजांचं जे ताकद आहे पूर्ण करायचे आहे, पूर्ण दाखवायचे आहे. पूर्ण कल्याण जाम करून आपण निश्चित मोर्चा करणार आहे, ज्याच्याने आपण कोणाचं नुकसान नाही करून बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे हे संविधानाच्या डायरीमध्ये राहून आपण हा मोर्चा पूर्ण करू असा मी सर्व बौद्ध समाजांना आवाहन करतो. आणि आठ तारीखला आपण जे बाबासाहेब उद्यान आहे इथे सामील होऊन आपण मोर्चा काढणार आहे.